आईवर ना बाईवर जाऊन पडली फुईवर. Welcome आत्या.
काढ बाई फ्रीज मधून दोन चार थंडगार पाण्याच्या बाटल्या. काय गरम होतंय.
माय फिरते भटक भवानी सारखी आणि पोरीला कोणाला पाणी द्यायचं पण वळण लावलेलं नाही. मला तरफडावं लागेल पाणी घेण्यासाठी.
कोणत्या देशचं पाणी गये? बापरे.
आत्या, हे तर व्हिनेगर आहे, चायनीज देशाचं पाणी.
काय? कशाचं घर? ते तर पाणी सारखंच दिसतंय, पण माझं ठेवा का तुम्ही फ्रीज मध्ये?
हा बाबा बाबा बाबा, आत्याने व्हिनेगर पिऊन घेतला रे बाबा.
सोनी, काय होईल ग मला आता? कसं तरी तोंड.
आत्या ड्रॅगन बनणार आता.
होय, काय बोलते?
असं काही नाही आत्या, माझ्या आई असं पण म्हणते, तुझ्या आत्या ड्रॅगनच आहे, तोंड उघडला की आगच ओतते नुसती. <laughs>
असं का? आणि तुला काही लाज? अजून वरून सांगते मला, कोणावर पडली बिडली का तू?
आईवर ना बाईवर जाऊन पडली फुईवर, असं माझी मावशी म्हणते आत्या.
असं का? तुमची तिघांची पंचारती उतरवते मी चांगली. तुलाच बघते आधी. अंत झाडू. हा.
तुम्हारी माय खाओ या मायले की ना.
आत्या, मी मजाक करत होती ग.
हा, तुझ्या खेसरची लागते का मी?